मित्रांनो नमस्ते, आपल्या टेक्स्टेप या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की आपली जी एस टी महामंडळाची भरती आहे चालक व वाहक पदासाठीची, त्यावर सध्या स्थगिती आलेली आहे आणि त्याविषयीचा व्हिडिओही आपण पाहिलेला आहे की त्यावर कोणत्या कारणामुळे स्थगिती आलेली आहे. आणि तरीही सर्वजण मित्र विचारत आहेत की कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे. त्याचे भरपूर असे कॉमेंट येत आहेत की कागदपत्र पडताळणीची तारीख काय आहे ते सांगा. तर मित्रांनो, अद्याप तशी कोणती तारीख जाहीर झालेली नाही. तशी तारीख जाहीर झाल्यानंतर आपल्या चॅनलवरून त्याविषयी आपणास कळण्यात येईल. आणि मी एस टी महामंडळासोबत केलेला संपर्काचा ईमेलही आपणास यापूर्वी शेअर केलेला आहे, त्याचाही व्हिडिओ आपणास दाखवलेला आहे. आणि यानंतर जी कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि त्यानंतरची जी वाहन चाचणी होणार आहे त्यातून अंतिम यादी कशी तयार होईल याविषयीचा व्हिडिओही आपण आपल्या चॅनलवरून पाहिलेला आहे. आणि हे सर्व व्हिडिओ आपणास या व्हिडिओच्या शेवटी शेवटीची लिंक दिसेल, जे शेवटी व्हिडिओचे सिम्बॉल दिसतील त्यावर जाऊन आपणास तो व्हिडिओ पाहता येतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा त्यांच्यासाठी आहे की ज्यांना असे वाटते की आपण कागदपत्र पडताळणीसाठी पात्र होऊ, आपले मार्क एवढे येतील की आपण कागदपत्र पडताळणी व वाहन चालन चाचणीसाठी पात्र असताल, त्या मित्रांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आपली तर सध्या ही एक आपल्याला संधी आहे की आपले कागदपत्र तयार करून घेण्याची. ज्यांचे काही कागदपत्र नसतील त्यांनीही आपली कागदपत्रे तयार करून घेण्यासाठी एक संधी आहे. तर आपली सर्व कागदपत्रे तयार करून ठेवा, जेणेकरून आपली कोणतीही संधी किंवा आपली ही वाहक आपली चालक वाहक पदासाठी जी संधी आहे ती कागदपत्र नसल्यामुळे हुकणार नाही. चला तर मग कोणासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते आपण पाहून घेऊयात. तर
आणि यापूर्वी जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतलेलं असेल तर आपले खूप खूप धन्यवाद. जर केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि समोरच्या बेल आयकॉनला पण क्लिक करण्यास विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ आपण सर्वप्रथम पाहू शकता.
तर आपणासमोर इथे पहा, ही जाहिरात आहे आणि जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे की कोणाला कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ती मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगणार आहे की कोणती कोणाला कागदपत्रे आवश्यक आहेत ती सांगणार आहे. चला तर मग आपण व्यवस्थितरित्या पाहून घेऊयात. तर इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विजा अ, भज ब, भज क, भज ड, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग, मराठा आरक्षण या मागास प्रवर्गातील उमेदवारांना सामाजिक आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी त्यांनी उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्र म्हणजेच non creamy layer certificate online अर्ज सादर करण्याच्या वेळी व प्राथमिक छाननीच्या वेळी कागदपत्र पडताळणी व शारीरिक अर्हता तपासणी च्या वेळी वैध व्हॅलिड असलेले सादर करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, इथे पहा, ई मा व म्हणजेच इतर मागासवर्ग आणि विमा प्र विजा अ, भज ब, भज क, भज ड, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग आणि मराठा आरक्षण म्हणजे जो आता मराठा आरक्षण मिळालेलं आहे सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग यांनी पण नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर पहा, विमुक्त जाती, भटक्या जमाती, वि माप्र म्हणजे विशेष मागास प्रवर्ग, इतर मागासवर्ग, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणजेच मराठा आरक्षणाचा आणि खुल्या गटातील महिलांना तीस टक्के महिला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी त्यांनी उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे सक्षम प्राधिकरणाने दिलेले व्हॅलिड प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या वेळी व प्राथमिक छाननीच्या वेळी कागदपत्र पडताळणी व शारीरिक अर्हता तपासणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. आपण पाहिले की कोणत्या कोणत्या कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आवश्यक आहे ते. यानंतर पहा क मुद्दा पहा काय सांगतो ते. महाराष्ट्र शासनाने सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गाकरिता म्हणजे मराठा आरक्षण सोळा टक्के आरक्षण लागू केलेले आहे व सदर आरक्षणाच्या अनुषंगाने आवश्यक असलेल्या अटी व शर्तीच्या अधीन अधीन राहून अर्ज करणे आवश्यक असून सदर उमेदवार सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गात मोडत असतील त्याचा उल्लेख ऑनलाईन अर्जात करणे आवश्यक आहे. म्हणजे जर आपण मराठा आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छित असाल तर त्याचा उल्लेख अर्जामध्येच करणे आवश्यक होतं. आणि सदर प्रवर्गातील उमेदवारांनी सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गामध्ये मराठा आरक्षणामध्ये मोडत असल्याचा जातीचा दाखला, मराठा आरक्षणासाठीचा जातीचा दाखला तसेच सदर आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी त्यांनी उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे सक्षम प्राधिकरण दिलेले नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. तर मराठा आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी आपणास जातीचं प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट व त्या अनुषंगाने इतर आवश्यक कागदपत्रे ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या वेळी तेच प्राथमिक छाननीच्या वेळी म्हणजेच कागदपत्र पडताळणी व शारीरिक अर्हता तपासणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर इथे तेरावा एक महत्त्वाचा मुद्दा आहे पहा. मागासवर्गीयांसाठी राखीव असलेल्या जागेवर निवड झालेल्या उमेदवारांना सामाजिक न्याय, सांस्कृतिक कार्य विशेष सहाय्य विभागाच्या एका आदेशानुसार जात पडताळणीसाठी आवश्यक ती कागदपत्रे सादर केल्यानंतर सहा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे ही संबंधित उमेदवाराची जबाबदारी. समजा एखाद्या उमेदवाराकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल तरीही त्या उमेदवाराने जातीचं प्रमाणपत्र सादर केल्यानंतर सहा महिन्याच्या आत त्याला जातीचं वैधता प्रमाणपत्र पण सादर करावे लागणार आहे. लेखी परीक्षेतील गुणानुक्रमे पात्र उमेदवारांना प्राथमिक छाननीच्या वेळी कागदपत्र पडताळणी व शारीरिक अर्हता तपासणीच्या वेळी कागदपत्र तपासणी करताना शाळा सोडल्याचा दाखला, सर्व उमेदवारांसाठी आहे ही माहिती, शाळा सोडल्याचा दाखला, शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र, गुणपत्रिका, समांतर आरक्षणासंबंधी आपलं जे आरक्षण आहे त्याविषयीचं प्रमाणपत्र, शासकीय सेवेतील उमेदवार जे आहेत जे की सध्या शासकीय सेवेत आहेत आणि त्यांनी चालक वाहक पदासाठी अप्लाय केलेलं आहे त्या उमेदवारांसाठी नियुक्ती प्राधिकाऱ्याचे ना हरकत प्रमाणपत्र, लहान कुटुंब असल्याचे प्रतिज्ञापत्र, अनाथ उमेदवार खेरीज चालक तथा वाहक पदासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ यांच्याकडील सार्वजनिक अवजड वाहन चालवण्याचा वैध प्र परवाना, पी एस व्ही बॅच बिल्ला व विहित नमुन्यातील अनुभवाचा दाखला, तसेच मागासवर्ग जाती प्रमाणपत्र इत्यादी संबंधित पदाच्या अर्हतेनुसार उमेदवारास लागू असणाऱ्या दाखल्यांच्या मूळ व स्वाक्षांकित प्रती, सेल्फ अटेस्टेड कॉपी सादर करणे आवश्यक आहे. जेवढे आपण दाखले सादर करणार आहोत त्या सर्वांच्या साक्ष स्वसाक्षांकित प्रती म्हणजेच सेल्फ अटेस्टेड प्रती आपण सादर करणे आवश्यक आहेत. तर तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण कोणत्या कॅटेगरीसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, यापुढेही एस टी महामंडळाविषयी ते सर्व स्पर्धा परीक्षांविषयी आपल्या चॅनलवरून वेळोवेळी अपडेट देण्यात येतील. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करण्यासही विसरू नका. आणि आपल्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही शंका असतील त्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण मला विचारू शकता, त्या मी सोडवण्याचा नक्की प्रयत्न करीन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.